मराठा आरक्षणावरून सध्या राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. छगन भुजबळ यांनी समता परिषदेचा मेळावा घेऊन थेट शरद पवार यांच्यावर टीकेचे बाण सोडलेत. त्यांच्या काही वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झाला. यावरून राष्ट्रवादी Congress चे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सर्वांना समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करू नका असा सल्ला देतानाच भुजबळ यांना आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. मराठा समाजासाठी काढण्यात आलेला GR योग्य वाटतो का, यावर उत्तर देताना दादांनी एका पक्षाचा प्रमुख म्हणून कुणाच्याही मागणीला अयोग्य ठरवण्याचं कारण नाही असं सांगून या अडचणींच्या प्रश्नाला खुबीनं बगला दिली. भुजबळ हे राष्ट्रवादी Congress मध्ये आहेत. मंत्री या नात्यानं ते Mahayuti सरकारचाच एक भाग आहेत. असं असताना त्यांनी Mahayuti सरकारनं काढलेल्या मराठा आरक्षणाच्या शासन आदेशावर आक्षेप घेतलाय. हैदराबाद गॅझेटमुळं ओबीसी आरक्षणात घुसखोरी सुरू आहे, त्यामुळे ओबीसीचं नुकसान होत आहे असा थेट आरोपही त्यांनी केलाय. या GRबाबत विचारणा केली असता ajitpawar म्हणत, राज्याच्या प्रमुखानेच याबाबत स्पष्ट केले, कुणाच्या तोंडाचा घास काढून घेण्यात आला नाही. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा कुणबी नोंद आढळल्यास त्यांना प्रमाणपत्र दिलं जाणार आहे, त्यामुळे ओबीसींचं नुकसान होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी आधीच सांगितलंय. मात्र यावर भुजबळांचा आक्षेप आहे. यावर ते म्हणाले, कुठलाही निर्णय घेतला तरी त्यावर दोन मतप्रवाह असतात, रोज नव्या चर्चा झडत असतात, काही पक्ष वाचा या राजकीय फायदा उचलण्यासाठी प्रयत्न करत असतात. ajitpawar यांनी कुणाचंही नाव घेता Congress वर टीका केली. राष्ट्रवादी Congress आणि भुजबळ यांच्या परस्पर विरोधी भूमिकेवर बोलताना अजितदादा म्हणाले, देशात लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याची मुभा आहे, कुणाला काय हवंय ही मागण्याची मोकळीक आहे. मात्र लोकशाहीमध्ये सर्वानुमते निर्णय झाल्यावर तो मान्य करायचा असतो. आमच्या पक्षाची भूमिका कुठल्या समाजाला नाराज करायची नाही असं सांगून अप्रत्यक्षपणे भुजबळ यांच्या मागणीशी असहमतीसुद्धा त्यांनी दर्शवले. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काढण्यात आलेला GR योग्य वाटतोय का या प्रश्नाला उत्तर देताना दादांनी खुबीनं बगला दिले. मी एका पक्षाचा प्रमुख आहे, त्यामुळे कुठल्याही मागणीला अयोग्य म्हणण्याचं कारण नाही. प्रत्येकाला मागणी मागण्याचा अधिकार आहे. आमचा प्रयत्न कोणालाही आरक्षण देताना कायद्याच्या चौकटी या पाळल्या गेल्या पाहिजेत, न्यायालयामध्ये टिकलं पाहिजे आणि दुसरा अन्याय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असंही यावेळी अजितदादांनी.